काल मुंबईत ठाकरे गटाचे नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार झाला व त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणामुळे ठाकरे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने क्रांती चौकामध्ये निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी आंदोलकांनी आक्रमक होत भाजप व मुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे.
आता जे बघितलं कालपासून जे गोळीबार झालेला आहे, मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला हा गुन्हेगारांचा अड्डा बनलेला आहे आणि हे टरबूजा फडतूस फडणवीस गृहमंत्री हा म्हणून हा कार्यक्षम ठरलेला आहे, अकार्यक्षम ठरलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.